ठाण्याचा राजा गोविंदा पथकानं आपल्या सरावाला सुरुवात केली आहे. पाचपाखाडी नामदेववाडी येथील चौकात रविवारी दहीहंडीची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळेला माजी स्थानिक नगरसेवक नारायण पवार यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सराव सुरू करण्यात आला. यावेळेला माजी नगरसेवक संदीप लेले, प्रशिक्षक कोमल देशमुख, अजित पाटील, रमेश मोरे, विलास हरपाल इत्यादींसह मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर सरावाच्या ठिकाणी दहीहंडी उभारण्यात आली. दहीहंडी तोंडावर आली असून गोविंदा पथकांचा सध्या जोरात सराव सुरू आहे. ठाण्यातील ठाण्याचा राजा गोविंदा पथकातर्फेही असाच सराव सुरू झाला. गेली अठरा वर्ष या गोविंदा पथकातर्फे शंभरपेक्षा जास्त तरुण या उत्सवात सहभागी होत असतात. पथकातील तरुण सध्या नामदेववाडी नाका इथे जोरदार सराव करतायत. ठाण्याचा राजा गोविंदा पथक सध्या आठ थर लावण्यासाठी सराव करत असून नऊ थर लावण्याचा प्रयत्न करणार आहेत. गेली अठरा वर्ष या पथकातर्फे विविध दहीहंड्या फोडल्या जातात. ठाण्यातील मानाची धर्मवीर आनंद दिघे यांची दहीहंडी सर्वप्रथम ठाण्याचा राजा गोविंदा पथकानं फोडली होती. ठाण्यातील प्रसिद्ध गोविंदा पथक म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवलं आहे. स्वर्गीय तुकाराम वाडकर यांनी एकोणीसशे शहाण्णव साली या गोविंदा पथकाची स्थापना केली होती.